राज्यातल्या बहुतांश भागांमध्ये आज पहाटेपासून पावसाच्या सरी बरसत असून वातावरणामध्ये गारवा जाणवत आहे. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाची रिमझिम सुरू आहे. ठाण्यात पहाटेपासून पावसानं हजेरी लावली असून गेल्या आठ तासांमध्ये बत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भिवंडीतही मुसळधार पाऊस सुरू आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरू असून चिपळूण, संगमेश्वर, राजापूर इथं अधूनमधून मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. तर कोल्हापूर जिल्ह्यातही अनेक भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडत आहे. हवामान. येत्या तीन ते चार तासांमध्ये मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातील काही ठिकाणी आणि वादळी वारे, ढगांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. केरळ, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला असून या भागांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात पुढील चार दिवसांसाठी कोकण, मध्य महाराष्ट्र वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे.